नमस्कार.
नमस्ते.
आला आज?
होय.
ते सांगायची गरज नाही. बरं वाटत. गाडी कशी पाहिजे बलमा?
चांगली पळाली आज.
कसं नियोजन लावलं बलमा अजून किती दिवसात काय?
नाही, भरपूर दिवसांनी बिनजोडला पण आम्ही एकदा गाडी पळवलेली, तेव्हा पण गाडी चांगली पळालेली करोडी फाटीला.
हा. हा.
आणि असंच महिना झालं, 2-3 महिने चाललेलं, पळवायची पळवायची गाडी त्याच्यावर. मग बलमाला वेगळा पायरा व्हायचा, टिटवीला व्हायचा, पुन्हा त्यात आमची घरची गाडी पळायला लागलेली बाजी ती, त्यामुळे 3-4 मैदान ती पळली, मग महिना गेला त्यात लांबवला.
हा.
मग आज सातारमध्ये मैदान आहे म्हटल्यानंतर.
आणि दोन्ही एका मापाची झाली तिथं जुळलं का काम?
हा, दोन्ही एकसारखी गाडी पळते, उच माथ्याने दोन्ही बैल पळते.
पुस्तकाचं काय अंदाज नियोजन मोठं आहे?
नाही काय.
अजून नाही का काय?
मोठं कोण आपल्याला मोठं कोण पायऱ्या देतच नाहीत ना, आणि आपण करत पण नाही. म्हणून आता विषय देत नाही पेक्षा आपण करतच नाही कोणाचा.
होय का?
मैत्री संबंधात ज्याने आपल्याला पडत्या काळात बैल दिले त्यासने आपण बैल देतोय आणि त्यांच्याबरोबरच पळतोय. तीच आपल्यासाठी मोठी आणि बारकी पण तीच.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
धन्यवाद.
सातारा एक्सप्रेस बलमा गटपात झाला kinae maidanat. स्वप्नकरांची अमित पाटलांची टिटवी बरोबर सुंदर नियोजन झालं होतं. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आला आज?
आज आलोय बघा 8 वाजता.
हा, दिसला नाही लई दिवस झाला बैल तसा.
बैल आरामावत असतो, आराम करूनच बैल एक 15 दिवसाच्या गॅपनं मैदानात येतो.
हा. सिकंदर नाही आणलाच?
नाही, सिकंदर काल पडलाय ह्याला गुळूचीला.
कुठं पडला? राहिला?
नाही राहिला, सीमेला मार खाल्ला.
पडली गटाला काढली, पडली चांगली गाडी.
हो.
आता सगळं पुस्तका कुठं लक्ष असेल?
हो, सगळं पुसेगाव.
आहे का नाही?
हो.
चल, पुस्तकाचं नातं आहे ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
माहितीवर पळाली ना?
हो, आज मायब्या.
कसं काय नियोजन झालं माहितीवर?
मायब्याचं नियोजन सचिन शेटने केलेलं.
किती दिवस झालं जाऊ?
एक 10-15 दिवस झाले.
गाडी स्पीड लागलाय ना चांगली?
स्पीड लागलंय चांगला.
मागच्या वर्षी एक नंबर ना?
एक नंबरचा मानकरी.
कोण होता तेव्हा?
तेव्हा 78 78 पक्षा.
चहा नाश्ता
शिरोडकरांचा लारा आला विचार नष्ट करून.
जाय तुम्हाला इच्छा चहा नाश्ता काय करायचा का नाही?
नको. आला आमचं असतं पोट पूजाचं काम.
बोला.
काय म्हणताय, कशाच कोणा होतं नियोजन?
आज जीवन ड्रायव्हर सुंदर.
कुणावर?
जीवन ड्रायव्हर सुंदर.
आज चांगलं नियोजन केलं आता.
हो.
किती दिवस आधी केलं होतं?
आता 10 दिवस झाले नियोजन झालेलं.
होईल आता आहे का नाही?
हो, कंटिन्यू बोलायला काढायला तिथं राहतोच, काय विषय नाही.
नादाच कंटिन्यू करू आला ना, काढत तर आहेच फायनल. हा, 1 2 3 किती पण होते फायनल राहतोय ना बैल?
नाही राहणार फायनलला.
काल किती गेला?
परवा दिवशी एक केला की तिथं.
हा, म्हणजे कंटिन्यू आहे ना.
हो, असं काम आहे बघा बैलाच आपल्या निवांत.
परवा कोणावर होता पायरा? परवा कोणावर होता पायरा?
परवा तो शेनवडीचा धोनी.
हा हा.
हो.
आज गाडी कशी पळाली?
आज एक नंबर पाहिली गाडी, काय विषय नाही. हो हो, बलमा बलमा बापी.
बोल मग दिसतंय चेहरा का? पुस्तकाचं काय नियोजन आहे त्याचं?
कुशीगावचं अजून तर काय केलेलं नाही, पण चांगल्यातच मोठं नियोजनातच चाललंय करायचं होईल.
मोठं असेल ना? शुभेच्छा. सुंदर उर्फ कॉकटेल बघा काॅकटेल पण मैदानात आला होता आणि 13 मध्ये गटपास झालाय. ह्याचा पायरा काय होता बघूया, तो पुढे गेलो. नमस्कार, जय बसलोय.
नमस्कार. हो, जेवाय बसलो.
काॅकटेल कोणावर पळालास?
रायफल शिरसवडी.
अरे वा, चांगलं नियोजन केलं होतं.
हो.
कसं कसं कुणी केलं होतं आधी?
हा.
कुणी केलं होतं असं ह्यांनीच?
हो, दोघांचं फोन आलं.
हा, जुळलं.
जुळ.
पुसेगावचं काय लक्ष आहे अंदाजे?
पुसेगावच्या लक्षापेक्षा आधी वडकीचं मैदान आहे. ते ते तिकडे लक्ष आहे जरा.
हा, तिकडे लक्ष आहे का ह्यावेळेस?
पहिलं मैदान वडकीच असतं ना.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार.
किती वाजता आला होता?
चालू सकाळी 6.
शिरसोडीकरांची रायफल किती वाटत पाहिजे काय?
त्यावेत पळाली.
हा,
त्यावेत पळाली.
कशी पाहिली गाडी?
चांगली पळाली.
कोणापुरतेच?
कॉकटेल.
अरे वा, पायरा जोरात केलाय. आणि काल लगेच आज हा?
हो, सगळे जायचे आता काय मोठ्या माहित.
काल काल बी पळाला होता ना मागच्या वेळेस तर सलग पळाला होता आहे ना बैल आपला.
काल पण.
शुभेच्छा बरं का तुम्हाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
कोपर्डेत.
काय नाव बैलाचं?
नकरिया.
कुठलं कोपरड आपलं? काशी कोपर्ड का कराड कोपर्ड?
कराड कोपर्डे.
अरे वा, जोरात आहे. कुणाबरोबर काय पायरा?
आज बोरगावचा लक्ष घातलं.
कसं काय नियोजन झालं?
केलं, आला ती म्हणली बैल पळते आमचा.
हा
चालते म्हणलं पळू आपण एक मैदान धरू.
हा हा
धरलं मग आजचं मैदान तर चांगलं नामांकित मैदान आपलं करू म्हणलं.
हा, मग मजा नाही ना. पाठी पिटी चांगलं आहे ना?
चांगलं, एक नंबर.
गाडी पडली ना चांगली?
ओके, एक नंबर पाहिलं.
पुसेगावचं काय नियोजन आहे त्याचं?
पुसेगावचं बघू, अजून नाही झालं पाहिजे, बघू पुढं.
चालतं, शुभेच्छा बरं का तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव पाहिलं आपले?
लाडू.
कुठलं?
लाडू कुमट्याचा, बोपर्डीचा.
कुमटेकरांचा लाडू. काय कसं आज कुणावर कुणावर होतं नियोजन आज?
बोपर्डी, बोपर्डी वाय. बाजीराव, पुसेगावचा जगदाळे ज्वेलर्स बाजीराव.
अरे वा, चांगली पडली ना गाडी आज?
चांगली पळाली.
कुणावर?
बाजीराव, जगदाळे ज्वेलर्स, पुसेगाव.
कशी पडली गटार गाडी? ड्रायव्हर काय म्हणले?
चांगली पळाली गाडी, चांगली पळाली.
स्पीड लागली गाडी चांगली?
स्पीड लागलं चांगलं.
पळल्या यायच्या आधी?
पळाली की नाही, आज आज पहिल्यांदाच पळाली यांच्याबरोबर.
याच्या आधी चांगलं आहे की मग आहे का नाही?
चांगली पळाली गाडी.
पुसेगावचं काय अंदाज नियोजन?
करायचं चाललंय की नियोजन करायचं, मोठं करायचं.
मोठं असं आहे का नाही? शुभेच्छा. पुसेगावचा बाजीराव ना? पुसेगावचा ना? पुसेगावचा बाजीराव गटपास झालाय. हो, कुठलं गाव?
महागाव बंटी पाटील.
महागाव, म्हणजे प्रकाश गोवा महागाव करायचं त्याच गावचं.
त्याच गावचं.
खतरनाक बरं का. काय कसं कोणावर पळाला आज?
आज मास्टर बर धनगरवाडीचा मास्टर.
कसं काय नियोजन लावलं होतं?
नियोजन झालेलं आहे शेट कुठून बंटी शेट.
हा, कशी पडली गाडी काय सांग?
22व्यात पडली गाडी, 5 नंबर तासा.
चांगली पडली?
चांगली पडली गाडी, सुट्टी आली आहे.
होय का?
हो.
पुसेगावचं काय अंदाज नियोजन?
पुसेगाव चाललंय नियोजन करायचं, चांगलं टॉपचं नियोजन चाललंय.
होय का?
हो, चांगलं नियोजन आहे.
नियोजन चांगलं राहील आपलं. चालतंय, शुभेच्छा बरं का तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार भाई.
झाली होती नवीन खरेदी गटपास?
हा, नवीन खरेदी आहे. टांगे नीटा राहिली गाडी आपली, दुसऱ्या गटात राहिली. थोडं हा सुरल्या होता यो.
कोणाबरोबर होती? कुठलं?
सनी बाबा तरडगाव.
कसं पडली?
एक नंबर गाडी पडली.
नावात आहे म्हणायचं.
हा, घेतल्यापासून आपली गाडी फायनलला राहते म्हणजे राहते.
होय, त्यामुळे तू घेतला ना?
हा. हा, मग काय, घेतला म्हणजे 21 लाख रुपये उगाच नाही घालव, कष्टाच आहेत आपले पैसे. काय असं काय कुठे आणून काय नाही, 2 नंबरचा आपला धंदा नाही, एक नंबरलाच आपण आणि एकच नंबर वासरू करणार आज बी. आज गुलाल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
एवढी सगळी आणली आज धावण काय काय राहिले आज?
हा, आज मुन्ना आणि मथुर राहिला.
दुसरी
दुसऱ्याने एक टाकाटाकीत मार खाल्ला थोडासा.
एवढी वैर आणली तर चक्कर राहते ना प्रत्येक गुलाला.
हो हो, राहतात.
पण त्या एवढी सगळी आणता राहतात आपली एक दुसरं पायऱ्यातले पायऱ्यात करा ते टेन्शन नाही काही.
हो, 100% राहतात. काय सारखं.
बैरच करत नाही मी दुसरे, कारण आपल्या इकडं 20,000 आणि 40,000 50,000 मागतात, त्यापेक्षा आपलं घरचेच उगा पळवायला चांगला ना.
पळती जाणार चांगली, फक्त याचाच त्रास तेवढा आहे ना येऊन जाऊन.
100% चांगलं यायचाच फक्त त्रास फक्त.
किती किलोमीटर पडते तरी आपल्या 17 मैदान असून?
400 किलोमीटर.
मग कमी जातं ना.
मुक्कामी आपल्या निर्यात येतात घरी आपल्या.
पुसेगावला यंदा काय हाय सगळी पळणार घेऊन अशाच घरातल्या घरातच.
पुसेगावला 100% पाळणार, घरातल्या घरात आणि राहणार बी पुसेगावला.
मग आहे तुम्हाला पण शुभेच्छा बरं का, मोठं मैदान आहे.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
कुठून आलाय?
मांगडेवाडी.
मांगडेवाडी, तात्यांच्या गावचं का? काय काय आपलं?
मांगडेवाडी. आहे गरुड आहे, सोने आहे आणि कन्हैया आहे आपल्याकडे नवीन खरेदी.
दो तिघं पण गटपास.
तिन्ही पण गटपास.
अरे वा, पहिले कसं कसं होतं?
पैर सोने वादळ बरे आणि गरुड आणि कन्हैया आपली घरची गाडी.
हा, वादळ का देऊ?
वा वादळ मांगर पारवा.
अरे वा, अरे वा, चांगलं नियोजन केले. मांगडेवाडीत पण बरीच बैल आहेत आता.
चांगलं नियोजन. हा, बरेच बैल आहेत मांगडेवाडीतले.
अरे वा, चांगले भारी मस्त आहेत तिन्ही पण बैल आपली घरची.
तिन्ही मैदान आपले गटपास.
वेगवेगळं पैर असून तिन्ही पण गटाला बसले आहे ना.
हो.
स्पीड चांगलं लागलं. सगळ्यात जास्त तर कुठल्या गाडी लागलं तुम्हाला?
सगळ्या गाड्या सगळ्या दोन्ही आपल्या गाड्या चांगल्या पळाल्या आहेत मैदानात.
हा हाच ना.
असं नाही की कोणाला कमी नाही लागलं. दोन्ही गाडी.
फायनलसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.